नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ साधारण नाही, खूपच असं दुःखद अशी घटना घेऊन मी आज आलेली आहे. थंबनेल पाहून तुम्ही तसं ओळखलाच असाल की हे काय विषय आहे, काय प्रकार आहे. खरंच खूपच दुःखाची घटना म्हणजे आशा थोरात, ज्या आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या एक मेंबर होत्या. जरी ही आभासी दुनिया असली तरी आपण प्रत्येक यूट्यूबर्स कुठे ना कुठे प्रेमाचा धागा, रेशमी धागा म्हणला जातो, तो जुळलेला असतो. जरी आपण रक्ताच्या नात्याचे नसलो तरी आपण यूट्यूबच्या माध्यमातून एकमेकाचे खूप जिवलग मित्र मैत्रीण होऊन जातो. आणि असं केव्हा संबंध आपला इतका गाढ आणि प्रगाढ मैत्रीचा होतो हे सुद्धा आपल्याला कधी कळतच नाही. खूप आपण जवळचे होऊन जातो. हे आभासी दुनिया असली तरी आपल्यासाठी एक खरीखुरी दुनियाच आहे. आशा थोरात ही जी बातमी मला कळाली कालच, आणि तसं यांचं निधन 28 मार्चला झालेलं आहे. आशा थोरात यांची खूप मोठी ID आहे, चॅनल मोनो झालेला आहे. खूप दिवसापासून त्या यूट्यूबवर होत्या आणि 2-3 वर्षापासून मी पण त्यांना ओळखते. मीनाक्षीताईच्या लाईव्हवर माझी त्यांची भेट व्हायची, बोलणं व्हायचं आणि इतकं छान, इतकं प्रेमानं त्या बोलायच्या. मी पहिल्याच भेटीमध्ये त्यांना ओळखलं होतं की हे व्यक्ती, ही ज्या ताई आहेत, खूप चांगल्या मनाच्या आहेत आणि चांगल्याच माणसाला देव असं का करतं हेही आपल्याला कळत नाही. मीनाक्षी ताईच्या लाईव्हवर जेव्हा यायच्या त्या मीनाक्षी ताईला सुद्धा ताई साहेब म्हणायच्या आणि मला सुद्धा माहेर ताई साहेब, तुम्ही व्हिडिओ छान काढता, तुम्ही असंच व्हिडिओ काढत जावा, नक्कीच तुम्ही पुढे जाणार, असं इतकं इतकं छान म्हणजे मोटिवेट करायच्या सगळ्यांना. त्यांचं बोलणं ऐकूनच कळायचं की किती छान बोलतात हा, किती सगळ्यांना सपोर्ट करतात, पुढे जाण्यासाठी किती हातभार लावतात. आणि जेवढे आयडिया आहेत त्या सगळ्या आयडीने त्या सगळ्यांना भेट द्यायचा, विश्वास द्यायचा की मी तुम्हाला एवढ्या आयडीने तुम्हाला भेट देते आणि तुमची नक्कीच सबस्क्रायबर वाढतील आणि तुम्ही माघार घेऊ नका, तुम्ही पुढेच चलत जावा, व्हिडिओ बनवत जावा, असा उत्साह वाढवणारी व्यक्तीच आज आपल्यातून गेलेली आहे. हे तुम्हाला पण माहीतच असेल. मलाच कालच कळाली ही घटना, जेव्हा मी लाईव्ह घेत होते रात्री 10-10:30ला किरणदादा आले आणि त्यांनी म्हणले की अशी एक आपली यूट्यूबरची एक व्यक्ती आज नाहीशी झालेली आहे ताईसाहेब, आणि ते कोण आहेत काय नाही मी थोडंसं पाहून येतो म्हणून ते गेले. मग मी अस्वस्थ झाले, असं झालं तरी काय असेल, कोण असेल ते यूट्यूबची फॅमिली. यूट्यूबची फॅमिली एक वेगळीच फॅमिली आपली होऊन जाते आणि नक्कीच तिथं संवेदना, आत्मीयता, प्रेम हा खूप जवळचा संबंध तिथे वाढलेला असतो. कोण असेल बरे, कोण असेल बरे. माझे लाईव्हमध्येही मन लागत नव्हते. थोडे जण आले लाईव्हमध्ये, त्याचा काय विषय काढला नाही कारण त्यांना ते माहिती नव्हतं. मग मी लाईव्ह बंद केली आणि बंद करून मी आता कुठे याची बातमी मिळेल, कुठंतरी हे समाचार कळल का, अशा हेतूने मी यूट्यूबवर सर्व पाहायला लागले की कुठून तरी कोण गेलेलं आहे, कुठंतरी कळेल काय झालेलं आहे नक्की, हे तरी पाहावं. तर वर्षाताईची लाईव्ह चालू होती. वर्षाताईच्या लाईव्हवर मी गेले तेव्हा मला कळालं की वर्षाताईंनी म्हणली की असं असं तिथं डिस्कशन चाललेलं होतं, ताई आहेत आणि त्यांचं निधन झालेलं आहे हो. मी म्हणलं कोण आहे ताई, त्यांचं नाव तरी काय आहे? आशा आहेत म्हणे हो, मी पण त्यांना ओळखत नाही म्हणलं तर. आणि मीनाक्षीताईच्या लाईव्हवर ते यायच्या, मीनाक्षीताईच्या खूप जवळच्या मैत्रीण होत्या, जीवलग मैत्रीण होत्या म्हणल्यावर तेव्हा मला कळालं की अरे आशा थोरात ताई का, किती छान बोलायच्या, किती चांगलं आवडीनं बोलायच्या आणि किती छान छान त्यांची व्हिडिओ व्हायचे, किती छान त्यांची फॅमिली आहे. आणि असं काय झालं असेल बरं नक्की, मला खूपच हा प्रश्न पडला. असं खरंच कुणाबरोबरही असं होऊ नये. खूप मनुष्य जन्म देतो देव, पण केव्हा घेऊन जातो आपल्याला हे आपल्या हातातच नसतं. फक्त आपण जीवन कसं जगायचं एवढंच आपल्या हातात असतं. जीवन आणि मरण हे देवाच्याच हातात असतं, आपल्या हातात काहीच नसतं. फक्त ते कोरे कागद असतात, ते कोरे कागद आपल्याला ते भरायचे असतात, त्याच्यात रंग भरायचे असतात. प्रसंग असा येतो अचानक, जसा येतो क्षणात घेऊन नेतो क्षणात वाहून सगळ्यांना. असा प्रसंग केव्हा येतो आणि केव्हा वाहून घेऊन जातो काहीच कळत नाही माणसाला. खरंच मला खूपच आश्चर्याचा धक्का झाला. अशा व्यक्तीला असं व्हावं म्हणजे काय काय बघा, असं वाटतही नव्हतं की आजारी असतील असं वाटतही नव्हतं. आणि बरेच दिवसापासून मी त्यांच्या आयडीवर पण गेले नव्हते आणि ह्याचं पण मला दुःख झालं. अरे माणसानी प्रत्येकाच्या आयडीवर गेलं पाहिजे, त्यांचं हालचाल आपल्याला कळतो, त्यांच्याशी मैत्री प्रगाढ होते. मी प्रत्येकाच्या आयडीवर जाते पण त्यांच्या काय मला माहिती, खूप दिवस झालं मी गेलेच नव्हते आणि त्यांचा हालचाल मला माहिती नव्हतं. मीनाक्षीताई यायच्या माझ्या लाईव्हवर पण कधीच त्यांचा विषयही त्यांनी काढलेला नव्हता. पण जेव्हा मी आज ID open त्यांची करून पाहिली तर कळालं की त्या 3 महिन्यापासून आजारी होत्या, दवाखान्यात होत्या आणि त्यांना रक्त चढवावं लागलं होतं. 3 बॉटल रक्तांचे त्यांना चढले होते आणि त्यांचं रक्ताचा गट जो होता ओ निगेटिव्ह होता. किती दुर्दैव म्हणायचं बघा. ओ पॉझिटिव्ह असलं तर काही नाही, कुणाचंही रक्त देता येईल, पण ओ निगेटिव्हला किती प्रॉब्लेम असतो हे तुम्हाला माहितीच असेल. बायकाची हीच समस्या असते, रक्तात कमी आहे, BP आहे, शुगर आहे, काही प्रॉब्लेम बायकांना होत असतात. आणि बायका घरच्या कामामध्ये आणि नात्या गोत्यामध्ये एवढ्या गुरफटून गेलेल्या असतात ना, त्या गुरफटून गेल्यामुळे त्या आपल्या स्वतःकडे सुद्धा लक्ष देत नाहीत, खाण्यापिण्याकडे. आणि आपण एकदा आपल्या जीवाशीच आपणच खेळतो, आपला जीव आपणच घेतल्यासारखा होतो. तर स्वतः आपली काळजी घेतला पाहिजे, आपल्या परिवाराची तर घ्यायचीच घ्यायची.
BP आहे, शुगर आहे बायकांना. 40 नंतर त्यांचं वयही तेवढं नव्हतं. तिथं लिहिलेलं होतं की 38 वर्षाच्याच होत्या, पण प्रत्येकांना किती छान मवाळकीनं बोलायचे. त्यांची मवाळकी, त्यांचं बोलणं ऐकलं की एकदम मन प्रसन्न व्हायचं. मला सुद्धा कधीसुद्धा त्या अशा तशा नाही म्हणायच्या. माहेर ताई साहेब ह्याशिवाय त्या ह्या शब्दाशिवाय त्या बोलायच्या नाही. खूप छान वाटायचं त्यांच्याशी बोललं की ताई तुम्ही व्हिडिओ करत चला, खूप छान तुमचे व्हिडिओ असतात. अशा त्या नेहमी जेव्हाही भेटल्या कुणाच्या लाईव्हवर किंवा त्यांचा काही मेसेज असला तर असाच असायचा. आणि किती हिमतीनं बोलणं होतं त्यांचं. हॉस्पिटलमध्ये होत्या तरीसुद्धा त्यांचे व्हिडिओ मी पाहिले. कधीच त्यांना असं हॉस्पिटलमध्ये दुःखात असं काहीतरी झालेलं आहे असं त्यांना कधी त्याने भासूच दिले नाहीत. एकदम हसत खेळत हॉस्पिटलमध्ये पण होता. एकदम 0 पॉईंट त्यांच्यामध्ये रक्त राहिलेलं होतं. तर पहा किती किती म्हणजे आपल्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे हे कळून येतं महिलांचं. आपण घर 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 आणि गेल्यानंतर कुणाचं घर आणि कुणाचं दार, कुणाचे मुलं कुणाचे बाळे, कोण कुणाचं होणार आहे, आपले नातलग कुठे गेले, कोणीच आपल्याबरोबर येत नसतं. म्हणून राहीपर्यंत खूप आनंदानं जगलं पाहिजे, खूप आनंदानं खाल्लं पिल्लं पाहिजे, आपल्या शरीराकडे ध्यान दिलं पाहिजे. याच्या त्याच्या बोलण्याविषयी आपल्या नातलगामध्ये तर महिलांचं पूर्ण जीवन सासर माहेरच्या अडचणीमध्येच गुरफटून गेलेलं असतं. सोडून द्या सगळं, सगळ्यांच्याच घरी असतं, कुणाच्या घरी नसतं हो माहेर सासरचं झंझट, प्रत्येकाच्याच घरी असतं हो. पण ते आपण जास्त मनावर घ्यायचं नाही, तिथल्या तिथंच त्याला समाप्त करायला आपल्याला आलं पाहिजे. प्रेमाचं बंधन आपण बांधून घेतलं पाहिजे. राग आणि द्वेष असं करत बसलो आपण प्रत्येकाशी तर आपल्या तसा शरीरावर परिणाम होणार आहे आणि आपलं जीवन धोक्यात पडणार आहे. तर 0 पॉईंट रक्त होईपर्यंत असं कुणीही बसू नका. आपल्या शरीराची वेळेवर तपासणी करत जावा. बायकांना हे खूप खूप आवश्यक आहे. आपल्या शरीराकडे लक्ष देणं खूपच आवश्यक आहे. आणि आजकाल वेगवेगळे रोग यायला लागलेत, वेगवेगळे 40 नंतर केव्हा काय कोणत्या गोष्टीची कमतरता शरीरात पडेल काहीच सांगता येत नाही. म्हणून लक्ष देत जावा खाण्यापिण्याकडे आणि आपल्या शरीराकडे. काय कुणास ठाऊक जीवनात काहीतरी राहून गेल्यागत वाटतंय, पुन्हा त्या आठवणीमध्ये जाऊन आता तुला भेटावंसं वाटतंय. आठवण येत असती माणसाला. आपला माणूस आभासी दुनियातला असो या साक्षात समोरचा माणूस असो, माणूसच असतो ना. त्यांचा आपण संदेश पाहिलेला असतो, त्यांच्याशी लाईव्हवर बोललेलो असतो, त्यांची व्हिडिओ आपण पाहिलेले असते. तर आठवण येणार आणि सारखं सारखं वाटतं की त्यांना भेटावं, त्यांचं काय चाललंय पाहावं. जीवन हा एक प्रकाश आहे, चालत राहणे आपले कर्तव्य आहे. काय आपणास मिळेल पुढे हा तर नशिबाचा भाग आहे.
आपल्याला जीवनात काय मिळणार आहे काहीच माहिती नाही. नशिबाचा खेळ आहे हा. कधी आनंद तर कधी दुःख हे तर मिळणारच आहे. हा ऊन सावलीचा खेळ आहे, जीवन ऊन सावलीचा खेळ आहे. आंबट गोड नात्याची इथे एक चविष्ट भेळ आहे. कधी आंबट तर कधी गोड नाते जे आपल्याशी जुळले गेलेले आहेत ते भेळ प्रमाणे आपण त्याचा उपयोग घ्यायचा, आनंद लुटायचा आणि खूप आपलं जीवन जगायचं. तर ह्या व्हिडिओद्वारे मी हेच सांगू इच्छिते महिलांना की तुम्ही आपल्या शरीराची काळजी घ्या. असं नाही म्हणत की आशाताईचं जीवन याच्यामुळं संपलं, त्या आपल्या शरीराकडे दुर्लक्ष केल्या. कुणी तसं दुर्लक्ष करत नाही. आशाताई पण दुर्लक्ष केल्या नाहीत. त्यांचे मिस्टर जे होते, जे दाजी होते, ते पण खूप त्यांची काळजी घेतलेली आहेत. मुलं आहेत, 2 मुली आणि एक मुलगा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मुलांचं मुलींचं लग्न सगळं होईपर्यंत आईची किती आवश्यकता असते. आई नाही तर हे जीवनात काहीच नाही. आई नाही तर सर्व जीवन संपल्यासारखंच असतं. आपण असूनही आपलं काहीच नाही असं होतं. आई असणं प्रत्येकाला खूपच आवश्यक असतात. आणि आशाताईची तर मुलं खूप लहान आहेत अजून आणि त्यांना तर आईची खूपच गरज होती. आणि अशी प्रेमळ आई आणि अशी संवेदनशील आई आणि अशी मायाळू आई त्यांना आता कुठं शोधलं तरी मिळणार नाही. म्हणून आपण आपली नाती जपूया, आपण आपण आपल्याला व्यवस्थित अगोदर ठेवूया, मग आपली ही उणीव कुणाला भासणार नाही. आपण होता होईल तेवढं सगळ्यांना मदत करण्याचा आणि सगळ्याबरोबर आपण हसत खेळत राहण्याचा प्रयत्न करूया. तर हा ऊन सावलीचा खेळ आहे जीवन म्हणजे, कधी दुःख तर कधी कष्ट हे तर येणारच येणार. तर अशा वेळेस मी आशाताई थोरात इतक्या महान यूट्यूबर होत्या त्या, त्यांचे व्हिडिओ खूप व्हिडिओ त्यांचे व्हायरलसुद्धा झालेले आहेत, मी पाहिले आणि खूप व्ह्यूज असायचे त्यांच्या व्हिडिओवरती, मी पाहिलेलं आहे. तर अशा किती आशा अपेक्षा जीवनात घेऊन त्या चालत असतील, कितीतरी त्यांना जीवनाचा उमेदीचा कितीतरी म्हणजे पुढे पुढे आपण जावं असं त्यांना किती वाटत असेल, परंतु काय होईल ते जीवनात कधीच काही सांगता येत नाही. तर पूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून आमचे जे यूट्यूबचे भाऊ आहेत, बहीण आहेत, सर्वजण आहेत, त्यांच्याकडून मी आशाताईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आणि आशाताई कुठेही असतील तर परमेश्वरास एवढीच प्रार्थना करते की त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. आणि हीच मी यूट्यूबरच्या सगळ्या मेंबरकडून प्रार्थना, देवास प्रार्थना करते. धन्यवाद.